नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी अखेर पलटी मारली. जरांगे पाटलांचा विश्वासघात केलाय का, अशी जोरदार चर्चा त्यांच्याच आंदोलनात. नेमकं काय झालंय आणि शिंदेंवर हा आरोप का करण्यात येत आहे ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया. गेल्या तीन ते चार दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे अंतरवाली सराटीतून मुंबईला पोचलं आहे. गेल्या दोन दिवसापासून जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले आहेत, परंतु भाजपाने जे मुंबईत नीचपणाचं आणि कपटी राजकारण केलं आहे, जिथे मराठा आंदोलक बसले आहेत तिथे कसलीच सोय नाही, ना बाथरूमची ना पाण्याची ना कसली खाण्याची. उलट खाऊगल्लीसुद्धा भाजपानेच तिथे बंद करायला लावली असं सुद्धा बोललं जात आहे. शिंदे यांनी सुद्धा जो काही विश्वासघात केल्याची चर्चा आहे ते आपण बघूया. गेल्या अनेक दिवसांपासून एक जोरदार चर्चा होती की गेल्यावेळी मनोज जरांगे पाटील हे जेव्हा वाशी येथे आले होते, संपूर्ण लाखोंचा मोर्चा घेऊन जरांगे पाटील हे मुंबईत जाणार होते, परंतु भाजपाच्या दबावामुळे एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांना जे काही आश्वासन दिलं आणि तुमच्या सर्व मागण्या मान्य करू असं खोटं बोलल्याचं सुद्धा अनेक ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि शिंदेंनी त्यावेळी जरांगे पाटलांना जो शब्द दिला होता तो शब्द अखेर फिरवलेला दिसत आहे, कारण पुन्हा एकदा जरांगे पाटलांना आमरण उपोषण करायची वेळ शिंदेंमुळेच आली, कारण त्यावेळी शिंदेंनी जरी शब्द दिला तरी तो शब्द त्यांनी मोडला अशी जोरदार चर्चा आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जे शीतयुद्ध सध्या सुरू आहे, देवेंद्र फडणवीस सध्या मुख्यमंत्री असले तरी शिंदेंनी मात्र सगळं त्यांच्याकडेच सोडलं आहे असं दिसत आहे, कारण ते नेहमी राज्यात एवढं मराठ्यांचं मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे आणि शिंदे हे दरेगावला गेले होते, त्यात आज अमित शाह आले आणि अमित शहाच्या स्वागतासाठी शिंदे आले, मात्र त्यांना मराठ्यांसाठी जे आंदोलन चालू आहे तिथे भेट द्यायला सुद्धा वेळ नाही. त्यामुळे शिंदे नेमके काय करतात आणि कशामुळे असं त्यांनी केलं अशी जोरदार चर्चा आहे. आज राज ठाकरे यांनी सुद्धा मीडियाशी बोलताना सांगितलं की जे आंदोलन चालू आहे मुंबईत त्यामुळे मुंबईत जो काही इतरांना त्रास होत आहे तो शिंदेंना विचारा. शिंदेंनीच गेल्यावेळी जे आंदोलन चालू होतं त्यांना आश्वासन दिलं होतं, परंतु पुन्हा मनोज जरांगे पाटील मुंबईत आले, त्यामुळे याला जबाबदार शिंदेच आहेत असा सनसनीखेज आरोप राज ठाकरे यांनी केला. त्यानंतर संजय राऊत यांनी सुद्धा सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांचं नाव खराब होण्यासाठी जे काही एकनाथ शिंदे आंदोलन करवी करत आहात, त्यामुळे आता दोन्ही शिंदेगट आणि भाजपमध्ये वाद निर्माण झाला आहे. या उलट जरांगे पाटलांना गेल्यावेळी आश्वासन देऊन शिंदेंनी फसवलं आहे अशी जोरदार टीकासुद्धा उद्धव ठाकरेंनी केली. काल एकनाथ शिंदे यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देणं हे चुकीचं आहे, त्यामुळे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळू शकत नाही. त्यामुळे एवढी मोठी पलटी शिंदेंनी का मारली अशी सुद्धा जोरदार चर्चा आहे. त्यामुळे आता पुढे शिंदे यांच्यावर जरांगे पाटील कसे संतापतात ते बघायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजास फसवलं आहे का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.